नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. जशा पद्धतीने आपण एक रात्री व्हिडिओ पाहिला होता की पोलीस पाटील भरती संदर्भातील, तर आता सद्यस्थितीला जर पाहिलं तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये पोलीस पाटीलांची भरतीसाठी अर्ज मागवणे सुरू झालेले आहेत. सर्वच म्हणता येणार नाही, परंतु आता सुरुवात झालेली आहे. परंतु प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचे अर्ज करण्याची पद्धत वगैरे किंवा अर्ज मागवण्याची, त्यांची बिंदू नामावली स निश्चित करण्याची किंवा किती रिक्त जागा आहेत आणि कोणत्या ठिकाणी जागा रिक्त आहेत, कोणत्या गावात जागा रिक्त आहेत, अशा पद्धतीनं जिल्हा वाईज आता हे प्रसिद्ध होत आहे. आपण जसं जसं ज्या जिल्ह्याचं अपडेट येईल त्या पद्धतीचा आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण रात्री हिंगोली जिल्ह्याचं पाहिलं तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एक बीड जिल्ह्यासंदर्भातील महत्त्वाचं अपडेट आहे. त्या कोणत्या ठिकाणी किती जागा रिक्त आहेत त्या संदर्भातील सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. ते
सध्या आपण जर पाहिलं तर Beed dot G O dot in या संकेतस्थळावर आलो. इथं आल्याच्या नंतर सूचनामध्ये जर तुम्हाला त्यात इंग्लिश असेल तर इथं मराठीमधून करू शकता. सूचनामध्ये घेऊन तुम्हाला इथं भरतीवरती क्लिक करायचं आहे. भरतीवरती क्लिक केल्याच्या नंतर असं तुमच्यासमोर इथं दाखवलं जाईल, उपविभागीय अधिकारी कार्यालय माजलगाव पोलीस पाटील भरती अंतिम आरक्षण जाहीर. कधी आलेलं आहे? आठ जानेवारी दोन हजार सव्वीस ला प्रारंभ झालेला आहे जाहीर. नेमकं काय आहे त्याच्यामधलं आपण हे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर जे काही पीडीएफ आहे त्याची संपूर्ण डिटेल्समध्ये ती माहिती तुमच्यासमोर ओपन होईल. त्याच्यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे ते आपण आता पाहणार आहोत. याच्यामध्ये जर पाहत असताना अंतिम आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे पोलीस पाटील भरती. याच्यामध्ये याच्यामध्ये जर पाहिलं तर एकूण जे काही ह्या माजलगाव आहे, फक्त माजलगाव कार्यालयामधील आहे, माजलगाव विभाग जे काही त्यांचं कार्यालय असेल त्याच्यामध्ये माजलगाव उपविभागातील एकूण एकशे अठ्ठ्याण्णव गावातील रिक्त पोलीस पाटील पदांच्या भरतीसाठी हे प्रवर्गनिहाय आरक्षण व महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्यासाठी हे केलेलं आहे. कसं केलेलं आहे आता ती संपूर्ण बघू आपण. त्याच्यामध्ये खाली देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये इथं पाहू शकता की काय दिलेलं आहे आरक्षित. याच्यामध्ये इथून एकूण रिक्त आरक्षित गावाचं नाव दिलेलं आहे. इथं अनुसूचित जातीवाईज दिलेलं आहे. अनुसूचित जातीमधील जर पाहिलं आपण इथं थोडक्यात पाहू, अनुसूचित जातीसाठी संपूर्ण इथं बावीस गावं घेण्यात आलेली आहेत आणि त्यापैकी सात गावं हे महिलांसाठी आरक्षित गावाचं नाव देण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने ही अनुसूचित जातीचं झालं. त्यानंतर मग हे अनुसूचित जमातीचे एकूण तेरा गावं देण्यात आलेले आहेत, त्याच्यातून चार गावं हे महिलांसाठी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी याच्यासाठी एकूण जर पाहिलं तर चार आहेत, त्याच्यापैकी एक गाव दोन गाव जर पाहिलं त्याच्यामध्ये तर हे एकच गाव आहे त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहे महिलांसाठी. त्यानंतर विमुक्त जाती अ म्हणजे व्ही जे ए त्याच्यासाठी एकूण सात गाव आहेत, सात पैकी दोन महिलांसाठी देण्यात आलेले आहेत. नंतर भटक्या जमाती ब म्हणजे एन टी बी याच्यासाठी दिलं तर एकूण जर पाहिलं त्याच्यामध्ये तर पाच गावं देण्यात आलेले आहेत, त्यापैकी दोन गाव महिलांसाठी देण्यात आलेले आहेत. हे तुम्ही गाव नंतर निवांतमध्ये बघून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून बघून घ्या. त्यानंतर भजक म्हणजे N T C N T C साठी एकूण जर पाहिलं तर आठ गावं देण्यात आलेले आहेत आणि दोन गावं हे महिलांसाठी आहेत. एन टी बी साठी जर पाहिलं तर पाच आणि इथं एक आहे बघा, हिवराबू माजलगाव, हे एक सहा गावं देण्यात आले आहेत एन टी बी साठी. सॉरी, आपण चुकून पाच म्हणलो होतो. त्यानंतर एन टी डी म्हणजे भजक ड याच्यासाठी जर पाहिलं तर एकूण चार गावं देण्यात आलेले आहेत आणि एक महिलासाठी आहे. इतर मागास प्रवर्ग याच्यासाठी जर पाहिलं तर ओबीसी म्हणजे आपण वरी विशेष मागास प्रवर्ग होतं, हे इतर मागास प्रवर्ग आहे. याच्यासाठी एकूण जर पाहिलं तर एकूण गावं देण्यात आलेले आहेत बेचाळीस गावं ओबीसी साठी देण्यात आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी महिलासाठी एकूण त्याच्यातून तेरा गावं हे महिलांसाठी आहेत. कोणकोणते आहेत ते तुम्ही सविस्तर पहा. याची पीडीएफ पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्टली मला मेसेज किंवा किंवा चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याच्यामध्ये तुम्हाला दिली जाईल किंवा तुम्ही डायरेक्टली संकेतस्थळावर जाऊन सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर एस सी बी सी साठी जर पाहिलं तर याच्यामध्ये एकूण वीस गावं देण्यात आलेली आहेत. त्याच्यामधून महिलांसाठी जर पाहिलं तर आठ गावं हे महिलांसाठी देण्यात आलेली आहेत, आरक्षण करण्यात आले. आणि ई डब्ल्यू एस नंतर त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे एकूण बावीस गावांसाठी ई डब्ल्यू एस आहे आणि त्याच्यातून सात गावांसाठी महिला आहेत त्या ह्याच्यामध्ये. आणि खुल्या प्रवर्गासाठी जर पाहिलं एकूण खुल्या प्रवर्गासाठी एकूण सत्तेच्या एकोणपन्नास गावं देण्यात आलेली आहेत. एकोणपन्नास गावातून खुल्या म्हणजे अराखीवसाठी चौदा ह्या महिलासाठी राखीव आहेत. कोणकोणते आहेत सविस्तर पाहून घ्या. अशा पद्धतीने ही जागा आहे. त्याच्यामध्ये एकूण अनुसूचित जातीसाठी बावीस भरावीची पद आहेत, त्याच्यापैकी सात महिला आहेत. ह्याच्यापैकी हे चार्ट दिलेले आहे, तर ह्याच्यामध्ये पाहू शकताय तुम्ही अशा पद्धतीचा हा चार्ट आहे, हा माजलगावचा ह्याच्यामध्ये आहे. त्यानंतर मग आता आपल्याला जर पाहिलं झालं तर त्याच्यानंतरच आपल्याला दुसरा पाहायचा आहे, जे काही आता हे पोलीस अंबाजोगाईचं असेल. अंबाजोगाईसाठी पाहायचं झालं आपल्यासाठी तर अंबाजोगाईचं कशा पद्धतीने आरक्षण देण्यात आलेलं आहे. अंबाजोगाईसाठी एकूण किती गेले जाणार आहेत. अंबाजोगाईसाठी रिक्त पदाची जे काय असेल तर दोनशे दोन गावातील रिक्त पदांची पोलीस पाटलाची भरती केली जाणार आहे. त्याच्यामध्ये इथं पाहू शकता की रिक्त पदे दोनशे दोन आहेत. त्याच्यामध्ये आरक्षणाचं नाव इथं सुद्धा आहे. अनुसूचित जातीसाठी अंबाजोगाई तालुका आणि केज तालुक्यामध्ये एकूण इथं अंबाजोगाईमध्ये चौदा देण्यात आलेले आहेत, केजमध्ये सात आहेत आणि ह्याच्यामधून इथं हे महिलांसाठी इकडे समोर देण्यात आलेले आहेत हे जागा. अशा पद्धतीने हे सुद्धा तुम्ही अंबाजोगाईचे एकूण पाहू शकता. अंबाजोगाईमध्ये एकूण दोनशे दोन जागा रिक्त आहेत, या कास्ट वाईज देण्यात आलेल्या आहेत. या जी असतील तर संपूर्ण आहेत आणि याच्यामध्ये महिलांसाठी आरक्षित आहेत. हे संपूर्ण पाहू शकता तुम्ही. हे पण अंबाजोगाईसाठी म्हणजे अंबाजोगाई उपविभाग, अंबाजोगाईमध्ये आता अंबाजोगाई आलं, केज आलं, त्याच्यानंतर जे काही तालुके आहेत त्याच्यामध्ये ते आलेले आहे. त्याच्या संपूर्ण अशा पद्धतीने हे दोनशे दोन जागासाठीच देण्यात आलेलं आहे, हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता नंतर परत जर आलं तर परळी विभाग राहिला, कारण की हे परळी उपविभागीय एक राहिला. परळीमध्ये काय देण्यात आलेले आहे तर परळीमध्ये सुद्धा एकूण नव्याण्णव च्या आसपास रिक्त जागा आहेत आणि त्यांच्यासाठी सुद्धा आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे. बघा इथे एकूण एकशे पाच आहेत, त्याच्यातून भरलेली सहा आहेत आणि रिक्त पदे नव्याण्णव आहेत. नव्याण्णव मध्ये सुद्धा इथं परळी वैजनाथ तालुका ह्याच्यामध्ये दिलेला आहे, त्याच्यामधून एकूण अनुसूचित जातीसाठी आठ आहेत, तर त्याच्यापैकी चार महिला आरक्षण आहेत. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी पाच आहेत, त्याच्यातून दोन ह्या महिलांसाठी आहेत. अशा पद्धतीने इथं विशेष पारवर्ग भटक्या जमाती संपूर्ण देण्यात आलेलं आहे आरक्षण. हे तुम्ही सविस्तर बघून घ्या. एकूण नव्याण्णव जागापैकी तीस महिलाला देण्यात आलेले आहेत आणि बाकीच्या जागा ह्या संपूर्ण पोलीस पाटीलच्या पदाची भरती केली जाणार आहे. अशा पद्धतीने हे संपूर्ण जर पाहिलं आपण, हे तिन्ही बी पाहिलं, माजलगाव पाहिलं, अंबाजोगाई उपविभाग पाहिला आणि परळी विभाग पाहिलेला आहे आपण. अशा पद्धतीने एकूण चारशे नव्याण्णव जागासाठी बीड जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील यांची भरती केली जाणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला कुठं अर्ज करायचा आहे तो सध्या स्थितीला तुम्ही तुमच्या पद्धतीने हे संपूर्ण जागा कुठं कुठं आहे त्या पद्धतीने सध्या पाहून घ्या. ह्याची अर्ज मागवण्याची सुरुवात झाल्यावर आपण तुम्हाला त्याचा अपडेट देऊ, त्यानंतर तुम्ही अर्ज वगैरे करायचा आहे.
अशा पद्धतीने आपण संपूर्ण जे काही संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव असेल, परळी असेल, अंबाजोगाई असेल या विभ-, कार्यालयीन विभागीय अंतर्गत एकूण चारशे नव्याण्णव जागा रिक्त आहेत, त्याची संपूर्ण यादी आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सुरू जे काही अर्ज सुरू झाले होतील, अर्ज सुरू झाल्याच्या नंतर त्याचे सुद्धा आपण सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.